नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण एका अशा व्यक्तींवर भाष्य करणार आहोत, अशी मुलाखत आपण पाहणार आहोत की भारतीय परंपरेमध्ये, भारतीय मातीमध्ये ही ऊर्जा राहिलेली आहे की कैलास लेणं आहे आणि जे जगातलं सातवं आश्चर्य आहे, पण तो शिल्पकार असं म्हणतो की या दगडामध्येच ते शिल्प दडलेलं होतं, मी फक्त त्यातलं वेस्ट दगड बाजूला काढलेला आहे. म्हणजे एक मूर्तिकार असं म्हणतो आहे की ही मूर्ती ह्या शिल्पामध्येच होती, या दगडातच होती, त्याच्यातला वेस्ट भाग मी बाजूला काढला आणि ही हे शिल्प उभं राखलेलं आहे, असं तो कैलास लेण्याबद्दल म्हणतो आणि ते जगातलं सातवं आश्चर्य आहे. असं उदगीरचं कैलास लेणं ज्याला आपण म्हणू, अशा पद्धतीचे सर म्हणजे दि.लिं. होळीकर हे आहेत. आणि दि.लिं. होळीकर सरांनी सरंजामशाहीच्या काळामध्ये, राज्यशाहीच्या काळामध्ये अपसिंगामध्ये ज्या जागीरदारांना लोक शिकली तर आपली सत्ता कशी काय चालेल याची भीती वाटत होती, अशा जहागीरदाराला हे पटवून दिलं की शिक्षणाचं महत्त्व काय आहे. आणि त्या ठिकाणी जहागीरदारांनी त्या शाळेला पुढं तीनशे एकर जमीन दान दिली आणि ती शाळा पंडित नरेंद्र आर्य प्राथमिक विद्यालय अपसिंगा हे जे चाललं ते कशा पद्धतीने चाललं आणि हा मुलखा वेगळा माणूस दि.लिं. होळीकर, ज्याला आपण देव माणूस असं म्हणतो, हा माणूस कशा पद्धतीने त्या ठिकाणी संघर्ष करत होता आणि त्यांच्यासोबत जे काम केलेले आहेत ते मगदाळे सर आपल्या सोबत आहेत. त्यांचं वय आता शंभरीच्या जवळ आलेलं आहे आणि त्यांच्याकडे आपण हे विचारायला गेलो की ती आता शाळा कुठल्या स्थितीमध्ये असेल, ती शाळा तुम्ही कशी चालवत होतात. एकोणीसशे बावन्न पासून ते एकोणसाठ पर्यंत त्यांनी चालवली आणि एकोणसाठला होळीकर सर त्या शाळेमध्ये आले आणि मग ती जमीन जागीरदारांनी, जो जागीरदार शाळा बंद करू इच्छित होता त्या जागीरदारांनी त्या शाळेला जमीन दिली आणि पुढं ती जमीन त्या संस्थेचे लोक आपण हडप करावी असं म्हणत होती, वाटून घ्यावी असं म्हणत होती, तेव्हा ते दानपत्र दि.लिं. होळीकर सरांनी शाळेच्या मुख्याध्यापकाच्या आणि शाळेच्या नावावर ती जमीन करून टाकली आणि मग आता ती कोणालाही आपल्या नावावर करून घेता येत नाही. आणि अशा पद्धतीने शिक्षणातली असंख्य प्रयोग करणारा असा एक गुरुजी या उदगीरमध्ये झाला आणि म्हणून उदगीरचं ते कैलास लेणं आहे असं मी म्हणालो, कारण उदगीरमध्ये एज्युकेशनचं शैक्षणिक फोरम त्यांनी तयार केला, सगळ्या शाळेची गुणवत्ता कशी वाढली पाहिजे यासाठी असंख्य प्रयोग त्यांनी इथल्या श्यामलाल शाळेमध्ये केली. अशा देवमाणूस दि.लिं. होळीकर सरांवर आपण ऐकू मगदाळे सर आणि आमचे दि.लिं. होळीकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष राम जाधव हे काय सांगतात ते.
गोविंदरावजी, हां, त्यांचं नाव आपल्या लक्षात आलं आहे.
हं. बरोबर. हां.
तर त्यांना या लोकांनी गाठलं आणि त्यांना सांगितलं अशी अशी स्थिती आहे. तर त्यांची जे गोविंदराव जागीरदार होते त्यांची जवळपास दोनशे तीनशे एकर जमीन होती.
हां. होय. हां.
हां, आणि त्यांनी मात्र हे शेवटी या शाळेला देण्याकरता त्या संस्थानिकांनी प्रयत्न केला आणि परिणाम झाला की ते काही दिवसांनी देऊनही टाकलं.
हं. होय. हं, हं.
पण मुळात असं आहे की गोविंदराव जागीरदार, तर ते असं वाटते त्यांचा परिवार नव्हता जवळपास.
हं. होय. हां.
तर त्या लोकांनी सांगितलं की बाबा आम्ही तुमची सगळी व्यवस्था करतो आणि ह्या या गोष्टीत तुम्ही जर काम केलं तर फारच छान आहे.
होय. होय. हां.
त्यांनी ती जागीरदारी देऊन टाकली.
होय.
तर तर दुसरे त्यांचे जे भाऊ होते ते तिथे राहतात अपसिंग्याला आणि ते जागीरदार होते.
हं. असं, असं. हां, हां. हां, हां.
आणि त्या त्यांची इच्छा अशी की बाबा लोकांनी शिकलं तर मग आपलं चालणार नाही, त्याच्यासाठी ते मोडकी साडायची आणि काही गोष्टी राहायच्या ह्या व्हायच्या सर्व.
हां. होय. बरोबर. हां. हं, हं. होय, होय.
म्हणजे शाळा चालूच नाही, शिकू नये असं त्यांचं धोरण.
हां चाल हां
हं.
ही स्थिती या या स्थिती होती.
लेकरांना शिकू नये कोणी. हां, हां, असं होतं. हां, हां. हां, हां.
तर नंतर सन एकोणीसशे अठ्ठावन्न साली, म्हणजे अठ्ठावन्न सन एकोणीसशे बावन्न साली मी तिथे गेलो.
हं, हं. हां, हां.
शाळा चालू होती, दोन तीन शिक्षक होते, पण शाळा चौथीपर्यंत होती.
होय. हं, हं. असं, असं. हां.
चौथीतल्या चौथीतला विद्यार्थी कि किती वयाचा असावा?
हां.
सोळा वर्षाचा.
असं, असं. हां.
<laughs>
<laughs> मोठे मोठे मुलं. हां.
हां. हं.
तर गेल्यानंतर मी माझं त्यांनी मला हेडमास्टर केलं आणि मी ही स्थिती पाहिली
हं. हां. हं, हं.
आणि ते जे तिसरीमध्ये होते मुलं त्या सर्व मुलांना मी
होय. हां.
कुठल्याही प्रकारची म्हणजे परीक्षा न घेता त्या चौथीमध्ये टाकून दिलं.
होय. हां. हं, हं. बरोबर. हां, हां.
चौथीची त्या काळामध्ये बोर्ड परीक्षा होती.
चौथी बोर्ड. हां. हां.
त्या बोर्ड परीक्षेमध्ये त्या विद्यार्थ्याला तुळजापूरला जावं लागत असत.
असं, असं. हां.
तालुका आहे.
हां,
तालुका तुळजापूर.
हं.
हं.
तर तिथे गेल्यानंतर एका मठामध्ये आम्ही त्यांची व्यवस्था केली आणि चौथीमध्ये बोर्डमध्ये वीसचे वीस विद्यार्थी पास झाले.
हां, हां. होय. हां. हां.
मग
कधी हे बावन्नला का? एकोणीसशे बावन्नला
बारा.
हां हा एकोणीसशे बावन्न
बावन्नला.
हां.
ते पास झाल्यानंतर मग पाचवीमध्ये विद्यार्थी आले.
होय. होय. हां, हां.
तर पाचवी, सहावी आणि सातवीपर्यंतची मान्यता होत होती त्या काळामध्ये.
हां. हां, हां. हं.
तीन वर्षामध्ये आम्ही सातवी गाठली आणि सातवीला पुन्हा बोर्ड आला
होय. हां, हां. हां, हां. असं, असं.
आणि त्या बोर्ड परीक्षेमध्ये सुद्धा हे सगळे विद्यार्थी पुन्हा पास झाले.
असं. होय.
त्यानंतर आता आठवीचा प्रश्न पडला.
होय, होय, होय.
आठ मग त्या काळामध्ये आमदार होते तुळजापूरचे रावसाहेब नाही साहेबराव हंगरगेकर.
हां. साहेबराव हंगरगेकर. हां.
हां, आणि त्यांचे आणखी एक मित्र होते ते.
हां, हां. हं.
आणि तुळजापूर आणि अपसिंगा या भागामध्ये आर्य समाजचा फार चांगला प्रचार होता.
हं. प्रभाव होता. हं.
आणि अपसिंगाला लागून तीन चार किलोमीटरवर हे ब्रिटिशकालीन राज्यव्यवस्था चालत होती आणि त्याच्या आत सगळे निजामकालीन ही स्थिती त्या काळामध्ये होती.
हं. हां. होय, होय, होय. होय, होय. हं. बरोबर.
तर विद्यार्थी आठवीला जेव्हा आले
हं, हं.
त्यावेळेस प्रश्न पडला तालुका काय बाबा काय करायचं, आठवी जाईल सात आठ विद्यार्थी म्हणजे जवळपास एक वीसच विद्यार्थी होते.
होय. हं. होय, हां.
मग ही शाळा वाढवायची आपण.
हं.
त्या सगळ्या लोकांनी स्वतःच्या लोकांनी आणि मीही मी तर त्यावेळेस हेडमास्टरच होतो.
होय. हां.
तर आम्ही आम्हाला लोक आम्ही त्या विद्यार्थी याच्यात अधिक वाढवतील कसे, त्यासाठी त्यांनी बोर्डिंग काढली पाहिजे.
होय, हां. हं. बरोबर. हं.
तर ती बोर्डिंग काढली, पण त्या बोर्डिंगमध्ये खाण्यापिण्याची व्यवस्थेसाठी काय करायचं, तर सुगीच्या काळामध्ये आम्ही गावोगावी फिरायचे आणि ते राशन
हां. हं, हं. हां, हां. ज्वारी.
ज्वारी धान्य जमा करायचं.
गोळा करायचे. आणि लोकही
हां.
हो.
अत्यंत आनंदाने द्यायचे ते राशीवर आम्ही जायचे.
हं. होय. हां, हां.
हां, तर ते धान्य तशा प्रकारे यायचं
हं. होय.
आणि ते बोर्डिंग काढली.
हं.
आणि शाळा म्हणजे राहण्याचं वसतिस्थान, वसतिगृह, आणि विद्यार्थी तिथेच.
होय. हां, हां.
मी गेल्यानंतर ही व्यवस्था केली की विद्यार्थी आणि तिथेच राहायचं रात्रीच्या वेळेस.
हां. होय. होय. हां. हां, हां.
मग त्या विद्यार्थ्यांना सकाळी उठवायचं, आंघोळ कारण करायला लावायचं, संध्या करायची, हवन करायचं.
हं. हां. होय. हां. होय, हां.
हां, अशा प्रकारे एक वैदिक आश्रमशाळा ही व्यवस्था तिथे मी चालू केली.
हां. होय. हां. होय.
त्याच्यानंतर आठवीमध्ये विद्यार्थी आले आणि आठवीपर्यंत झाल्यानंतर म्हणजे माझ्यानंतर मग असा प्रश्न निर्माण झाला की आठवी सा आठवी नववी दहावीला हेडमास्टर जो असायचा तो मात्र ग्रँटेड असावा.
हं. हां. होय. हां. बी एड.
हां, आणि मा माझं शिक्षण झालं होतं गुरुकुल कांगडीला.
हां. हां.
ती शाळा गुरुकुल कांगडी हे याचं पाठ्यक्रम चालवत असत.
हां. हां. असं, असं. हां.
हां,
हं.
नाही, महा मी जिथे शिकलो
हं.
मी जिथे शिकलो त्या गुरुकुल घटकेश्वरला, आणि ते घटकेश्वरची शाळा घटकेश्वर होती, ते गुरुकुल कांगडीचा पाठ्यक्रम ते चालवायचे.
असं असं. हां. हं. हं, हं.
आम्ही चार विद्यार्थी होतो, दहावी पास झालो.
होय. हं.
आणि त्या शाळेला म्हणजे त्या कोर्सला तिथला जो बोर्ड, उत्तर प्रदेशचा बोर्ड आहे, हां, ते त्याला मान्यता मिळालेली आहे.
होय. हां. हां, हां, हां. होय, हां.
पण त्याच संधानामध्ये हे राज्य पुनर्रचना हे सुरुवात झाली.
होय. हं.
हं, हं. भाषावर पुन्हा रचना झाली.
हां,
छप्पनला.
हं.
आणि त्यामध्ये मा मी जे मॅट्रिक पास झालो होतो तर ते मी दाखवलं लोकांना, पण त्यांना का माहिती हे काय असतं आहे काय नाही, मग त्यांनी मला मान्यता दिली नाही.
हं. हो. हां. हां. हं. असं असं.
म्हणजे मी तिथला एक मॅट्रिक उत्तर प्रदेशचा, आणि अशा प्रकारे माझी स्थिती होती.
हां. होय. हं.
तर सन एकोणीसशे अठ्ठावन्न साली साहेब जेव्हा तिथे आले,
हं.
होळीकर सर आले. हं.
हा होळीकर सर जानेवारीला, एक जानेवारीला आले.
हां. असं असं. हां, हां.
एक जानेवारी अठ्ठावन्न.
हं, हं.
हां, आणि त्यानंतर त्यांच्या हातामध्ये सगळी व्यवस्था झाली.
हां.
आणि त्यांनी पाहिलं की बाबा हा माणूस तर इतका हिंदीचा म्हणजे इतका फ्लुएंटली हिंदी बोलतो आहे आणि ह्या माणसाला नॉलेजही पुष्कळ आहे, पण हे माणूस असा कसा इथे पडून आहे.
हां. हां, हां. हां, हां. हां.
तर या हां
तिकडे मान्यता नाही त्याला.
हां, हां.
हं, मान्यता नाही. हं.
त्यांच्याच बरोबर शिकलेले एक गाव, पण त्या काळामध्ये साहेबांचा परिचय एवढा मोठा वाढला की त्यावेळेस मो त्यावेळेसचे म्हणजे महाजन,
हं, हं. हां. हां. हं.
ती महाजन हां ते होते, ते त्यांचाही त्याच्याशी संपर्क होता.
होय. हां, हां. हां. हं, हं. होय.
त्यांनी एकदा तर बोलावलं तिथे, त्यांनी सगळी वस्तुस्थिती पाहिली आणि साहेबांनी म्हणजे इतकं मोठं चांगलं काम केलं आणि त्याचा म्हणजे नावलौकिक एवढा वाढला की काही कर्नाटकाची मुलंसुद्धा तिथे आमच्या या वसतिगृहाला होती.
हं, हं. होय. हं, हं. हां, हां. होय.
म्हणजे भरपूर गर्दी वाढली तिकडे.
हां, हां, हां.
पण हे
खूप मुलं आले.
हां,
जहागीरदारांनी शाळा शाळेला किती दिली शेती सुरुवातीला?
दोनशे एकर, हां दोनशे,
दोनशे एकर दिली का?
दोनशे का तीनशे?
हा ना दोनशे एकर होते ते तीनशे वास्तविक.
आणि मग नाही, सुरुवात
तीनशे वाटते.
हां
तीनशे एकर.
सुरुवातीला तुम्ही असं म्हणालात की हे जहागीरदार शिक्षणाला विरोध करत होते, लोक
हां तीनशे एकर.
हं, हं, हं.
शिकू नयेत म्हणत होते, आणि मग त्यांचं हे एवढं परिवर्तन कसं झालं त्या
कुणाचं
नाही.
जहागीरदारांचं की त्यांना एवढी शेती शाळेसाठी द्यावी असं वाटली, यामध्ये
शाळेसाठी.
नाही, त्यांचे भाऊ त्यांचे भाऊ गोविंदराव,
योगदान काय? हम्म, हम्म.
त्यांचे जागीरदारांचे भाऊ गोविंदराव.
गोविंदराव, हां.
गोविंदराव जहागीरदार.
हां, ते त्यांची स्थिती अशी होती की ते त्या कोणी नाही अशा अशा स्थितीमध्येच होते ते.
हां. बरं बरं.
हं.
हां, त्यांना मग
मुलबाळ
मुलं बाळ नव्हते का?
हां,
हां.
मुलबाळ नव्हतं.
त्यांना असं वाटायचं की काहीतरी या लोकांनी, संस्थेच्या लोकांनी त्यांना बोलावून करून असं सांगितलं की बाबा हे तुम्ही चांगलं काम जरी केलं तर तुमचं नाव लौकिक वाढेल
हं.
हं, हं, हं.
आणि अशा प्रकारे समजावून त्यांच्याकडून मग ते सगळी हां, होळीकर सरांनी पटवून, होळीकर सर आणि इतर लोकांनी पटवून त्याला ते घेऊन टाकली ती शाळा.
म्हणजे होळीकर सरांनी त्यांना पटवून सांगितलं हे. हं.
ते म्हणजे हे
होय.
तर त्याच्यानंतर मग माझं मला तर माझं माझं एज्युकेशन थांबलं.
होय. हं, हं.
ते गुरुकुलचं असल्यामुळे
हां,
हां, हां.
बदल झाला इकडे.
म्हणजे
हो ना.
हं.
हां.
त्या म्हणजे स त्याला स सर्टिफाईडच नसल्यामुळे.
हं, हं, हं.
होय की. हां.
हां, म्हणजे मान्यता होती पण त्यांना माहिती नव्हती मान्यता होती की नाही माझं.
हां. होय ना. हां. हं.
आणि या राज्य पुनर्रचना कोण कुठं सगळे गोंधळातच गोंधळ होते.
होय. होय, होय. हं.
पण अशा काळात मला हिंदी ही माझं हिंदी माध्यम, आता जे मराठी मी बोलत आहे, शिकत आहे, तुमचं पुस्तक वाचत आहे, हे मला माहीत नाही, म्हणजे मराठी येतच नव्हती.
हां, हां. होय. हां. हो. हां, हां. बरं.
हं, हं.
हां.
हिंदी होती, हिंदी संस्कृत.
हां.
हां,
हां. हां.
पण साहेबांच्या सान्निध्यामध्ये,
होय. हं.
त्यानंतर विद्यार्थ्यांशी बोलण्यामध्ये कधी चुकायचे, कधी काही करायचं, अशा प्रकारे मी ही मराठी शिकत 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 पुन्हा चांगल्या प्रकारे लिहायला वाचायला शिकलो.
होय. होय. हं. होय. हां. होय की. हं.
आता काही पुस्तकांना मी माझा स्वतःचा अभिप्रायही दिलेला आहे मराठीतून.
हं. होय. हं. होय. हां. असं, असं. हां.
परीक्षा परीक्षा देत गेले पुन्हा परीक्षा.
आणि आता मी आपल्या पुढे
हं.
परीक्षा कोणत्या कोणत्या दिल्या तुम्ही नंतर?
कोणत्या हां
परीक्षा त्या कोणत्या कोणत्या सांगा ते. हां.
हां
तुमचं शिक्षण कसं झालं पुढे?
हां पुढचं साहेबामुळे झालं बघा.
हां.
हां, हां.
हं.
तर साहेबांना मी साहेब साहेबांनी काय केलं, त्या काळामध्ये मॅट्रिक नव्हतो, मॅट्रिक नव्हतो म्हणजे इकडचे नव्हतो.
हं. होय, होय.
हं.
हां.
हां, अवघं हां.
होय. हं.
आणि सन एकोणीसशे अठ्ठावन्न साली ते आले.
हं.
एकोणसाठ साली त्यांनी मला बाहेरून परीक्षेसाठी फॉर्म भरण्याकरता हे केला आणि तो फॉर्म भरला मी, पण मीडियम हिंदी घेऊन मी मॅट्रिक झालो.
हं. हां, हां. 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 हो. असं. हं. हं.
आणि मग त्या झाल्याबरोबर त्यांनी मग ते मला secondary school certificate S T C, हां,
हं. हां.
हां.
हां, हां.
तर ते स्वतः बी एड होते
होय. हां. होय. हं.
आणि त्यांच्या अंडरमध्ये मग ते एस टी सी केली पाठ पाहून करून, आणि ती परीक्षा सोलापूरला दिली मी, त्यात मी पास झालो.
होय, होय. हां, हां. असं, असं. हां.
तर सन एकोणीसशे एकोणसाठ साली, म्हणजे बावनचा विद्यार्थी,
हं. हां. होय.
इतके वर्ष लागले मध्ये.
बरोबर. हां, हां.
हं, हं.
हां, एकोणसाठमध्ये साहेबांनी मला परीक्षेला बसवलं आणि मग पास झालो.
हं. होय.
पुन्हा एस टी सी केली आणि मग साहेब जे आहे इकडे
हं. हं. हिंगोलीला गेले.
हां हां त्यानंतर हे हिंगोलीला, म्हणजे हे संघर्ष झाला,
हिंगोलीला. हं, हं. होय, होय.
हं, हं, हं.
ते निघून गेले.
हं.
त्याच्यानंतर मीही तिथला राजीनामा दिला.
होय.
संघर्ष का झाला? ते जमिनीमुळे झाला का?
हा, जमिनीमुळे.
जमीन. हं.
हां हां हां
हां, काय सगळे ते
संस्थाचालक.
हां हां.
वाईट करायचे ना आता.
हं.
आणि माल तेच खायचे संस्थाचालक.
हां हां,
संस्थाच खायची माल.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे म्हणजे विरोध झाला.
होय. हं.
आणि त्यानंतर मग साहेब गेल्यानंतर मीही एस एस टी
हं.
विरोध झाला म्हणजे कसं, त्यांनी ते बंद केलं, स्वतः बैल गेले, नोकर ठेवले, माल तयार करू लागले, मुलाला दिले, असं झालं ना.
होतो. हां
हां, असं झालं ते.
हं.
साहेब स्वतः ताब्यात घेतले ते.
होय, होय.
शाळेच्या नावावर केलं.
आणि शाळेचे बैल, हां, शाळेचे बैल, शाळेचे
हां.
हां हां
माणसं गडी ठेवले, असं केले तिथं.
नाही सुरुवातीला
आणि विद्यार्थी काम करू लागले आणि उत्पादन.
हां, स्वतः घेतले ताब्यात आणि
हं.
हो
नाही.
मग कमवा आणि शिका,
हं,
हो, हो.
तेच
हं, हं.
सुर
सुरू केली त्यांनी तिथं.
हां, कमाव कमवा.
सुरुवातीला नावावर झाली नव्हती शाळेच्या.
नाही, त्यांनी करून घेतले.
स सरांनी केले नंतर.
हां, करून घेतले आणि मग आपल्या ताब्यात घेतले, तोपर्यंत ताब्यात
हं, हां.
हं, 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 हं.
घेतलं नाही.
उगं दानपत्र म्हणून तेवढंच, पण नावे कुणाचे नव्हतं.
<laughs> हां, असं नव्हतं.
हं, हं.
त्यांनी घेतल्यावर साहेबांनी
दानपत्र होतं का? हं, हं.
हां.
दानपत्र होतं. साहेबांनी उस्मानाबाद जाऊन तयार करून घेतले, मग नेऊन
मग ते रातोरात तलाठी गिरदावरला भेटून
हं, हं, हं.
त्या साहेबाला घेऊन जाऊन करून घेतले बैल.
शाळेच्या नावावर मुख्याध्यापकाच्या नावावर केले असं.
कुर्ला. बरं बरं.
करून घेतले उस्मानाबाद जाऊन. तेव्हा उस्मानाबाद, आता तेव्हा ते उस्मानाबाद होते गेला. हां, आणि मग इथून त्यांचा संघर्ष वाढला आणि पुन्हा बदली झाली.
हां, बदली झाली तिकडे, साहेबांची बदली झाली.
मग होळीकर सर हिंगोलीला गेले.
हं.
आणि मीही म्हणजे श्यामलाल शाळेला मी एका अर्ज केला होता की मी आपल्याकडे सेवा देऊ इच्छितो.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तेव्हा त्या काळात मामा क्षीरसागर होते.
मामाश्री. हां.
इथं होते हेडमास्तर.
हं, हं.
हं, हं.
त्या क्षीरसागरांनी मला
माध्यमिकचे.
हां.
म्हटलं ताबडतोब या.
हां, हां.
हं.
त्याचं कारण काय की माध्यमिक शाळा चालायची आणि माध्यमिक शाळा सकाळच्या शिफ्टमध्ये चालायची
हं. होय. हं. हं. बरोबर.
हां, शिफ्ट होती तिथं.
आणि दुपारी हे प्राथमिक शाळा चालायची,
होय.
हं.
परंतु त्या प्राथमिक शाळेतल्या शिक्षकावर कंट्रोल करण्यासाठी कोणी नाही.
होय. बरोबर.
हं.
हं.
आणि ते नसल्यामुळे त्याचा परिणाम काय व्हायचा की ह्या शाळेतच राहायचे नाही, कोणी गावात राहायचं तर कोणी बाजारात जायचं तर कोणी स्टेशनवर राहायचं.
हां, हां. होय. हं. होय, होय.
आणि त्यामुळे ते क्षीरसागर म्हणाले की बाबा तुम्ही तिथला राजीनामा द्या, इकडे या.
हं.
तर अनायासच मी इथे आलो.
होय. होय.
माझी बदली इथे झाली.
हां, हां.
बद बदली म्हणजे त्यांनी नाही केली, मी मला त्यांनी बोलावून घेतलं.
हं. होय.
प्राथमिक शाळेचा हेडमास्टर म्हणून मी काम केलं तिथे.
होय. हां, हां.
आणि त्याच्यानंतर मग साहेब पुन्हा एकोणीसशे
हं.
चौसष्टला चौसष्टला इथं आले.
हां इथे इथे आले.
हां, हां. हां.
परिचय माझा होताच, मीही उदगीरला होतोच.
होय, होय. हो.
त्यांना एक थोडासा सहारा तर काही नाही, परंतु एक माणूस परिचयाचा आहे.
धीर वाटला. हां, हां. परिचयाचा माणूस.
त्यांच्या हातून एक खून झालं होतं
हां.
जोशींच्या.
दुसऱ्याच्या, ते बोरीचे, त्यांच्या हातून खून झाला.
बरं. हं, हं.
ते डिग्री कॅन्सल केली त्या काळात, निजामाच्या काळात.
हं, हं.
पुन्हा त्यांनी डिग्री पुन्हा बी एस सी केली,
बरं.
हं. डबल घे.
पुन्हा बी एड करून इथं शिक्षक होते.
हां, मला हे माहिती नाही.
हं, हं, हं.
<laughs> मला माहिती आहे, ऐकून आहे मी जरा.
मग त्यांना
आणि लोक बोलत होते.
हां, बोलत होते ना.
मुख्याध्यापक व्हावं वाटायला म्हणून ह्या ब्राह्मण गटांनी सगळ्यांनी संघटन केलं का?
हां, ते ऐकूनच आम्ही एक एक झालं विरोधक.
बरं बरं. आणि मग ह्यांचा विरोध सुरू झाला होळीकर सरांना. बरं.
आणि त्याला कारणीभूत म्हणजे जोशी गुरुजी. त्याला असं वाटायचं की आता क्षीरसागर साहेब गेल्यानंतर मला हेडमास्टरकी मिळाली पाहिजे,
होय. हां, हां. होय की.
दुसरे हेडमास्टर कशाला बोलावलं इथे.
हां, हां. होय.
हं, हं, हं.
मी असताना
बरोबर.
हां, याकरता मग संघर्ष सुरूपासून सुरू होता.
हं, हं.
मग शाळेमध्ये सगळं ब्राह्मण वर्ग जितका शाळेमधला शिक्षक वर्ग होता सगळे संघटित झाले.
होय. हां. होय.
हां हां आणि त्यांना बाहेर कसं काढायचं यांचे सगळे प्रयत्न केले.
जास्त होती त्याला लोक
हां.
शाळेमध्ये सुद्धा बरेचशा वेळेस असे विरोध व्हायचा त्यांचा.
होय, होय. हं, हं.
पण साहेब साहेब फारच म्हणजे सहनशीलतेने ते प्रश्न मिटवत राहायचे ते.
असं. हां, हां. बरोबर. हं. बरोबर.
आणि त्याचा कमाल अशी की ते ब्राह्मण वर्गामध्ये सगळ्या जोशी जोशींना बरेचसे हे देऊन टाकले त्यांनी,
अधिकार दिले,
हां, हां. हां.
अधिकार देऊन.
असं, असं.
असिस्टंट हेडमास्टर करून टाकले त्याला.
हां
हां.
आणि त्यांना ह्याचं जे अकॅडमिक असते ना, ते पूर्ण अधिकार दिले त्यांनी.
हो. असं, असं.
हां, त्यांच्याकडे देऊन टाकले त्यांनी.
हां, हां. होय.
म्हणजे पण त्यांना असं कळालं की आता मात्र काही फायदा नाही करून.
हं, हं.
मग सगळं असा प्रयत्न केला त्याने. आता हेडमास्टर हेडमास्टरकी तर पाहिजे, तर ते कन्या शाळेवर सुद्धा काही दिवस हेडमास्टरकी केली त्यांनी.
होय. होय. हां, हां.
पुढे पुढे
हां
कोण, जोशी सरांनी का?
नंतर नंतर हां हां केले.
हां हां.
ते सदाविजय आल्यानंतरच त्यांनी हेडमास्तर झाले.
हां, सदाविजय आल्यानंतर.
ते पुन्हा सोडले इकडं, त्यांचा विरोध केले, त्यांच्याकडे गेले, ते मराठात राजवल्यात म्हणले आणि त्यांनी आपलं आपलं साधून घेतलं.
हं. असं असं. हां. हां. होय, होय. हां.
त्या ठिकाणी स्वतः हेडमास्तर झाले त्यांच्याकडे जाऊन.
असं असं. हां.
दोन गट पडले इथं,
हो ना. हां.
हं, हं, हं.
त्यांनी तिकडे गेले आणि हेडमास्तर कन्याशाळेत झाले.
हां. हां, हां.
बरं, बरं. म्हणजे जोशी सरांचं स्वप्न कन्याशाळेत हेडमास्तर होऊन पूर्ण झालं.
हां झाले. हां,
बरं, बरं.
पूर्ण झालं.
आज ते त्या ठिकाणी एल व्ही नावाचे आंबेशिंगे हेडमास्तर होते.
हं.
बरं.
ह्या ह्या संस्था चालकांनी आपल्याला फायदा होते म्हणून काय केले, लोक सर्व ताब्यात येतात म्हणून त्या हेडमास्टरला असिस्टंट हेडमास्टर केले. बघा बघा, सिनियर माणूस होता,
हं, हं. हां.
हं, हं, हं.
त्याला असिस्टंट केले. ते
हां.
हं.
बिचारे गरीब होतं माणूस, अजून बी आहे,
होय.
हं, हं.
गरीब होतं माणूस, ते आलं वरी आणि
हं.
हं, हं, हं.
होळीकर साहेबांच्या हाताखाली असिस्टंट झाले.
होय की. हां.
मग होळीकर साहेब त्याला दुःख झाले बाबा म्हणून ते सांभाळायचे शरीराला.
होय, होय. होय ना.
मग हे खाली गेले.
हां.
मग तिथे गेल्यानंतर कन्याशाळेमध्ये हेडमास्टर म्हणून राहिले.
हं.
हां.
मग ह्याच्या आधी होळीकर साहेबांनी काय केलं, ते श्यामारे कन्या विद्यालय वेगळे केलं म्हणून तिथे जागा नाही हेडमास्टरची, बरं का.
हां. असं असं. होय ना. हां.
म्हणून पहिले हेडमास्टर आंबेशिंगे होते, साहेबांनीच केलं ते, नाहीतर
हां, हां, हां. असं असं. हां.
हं, हं.
ही एकच शाळा होती.
हं.
होय, होय.
मला वाटतं बहात्तर काहीतरी एकाहत्तर बहात्तर झाली शाळा,
हो, हो.
असं असं. हं.
साहेबांनीच केले ते.
हं, हं.
आणि मग ते हेडमास्टर तिथं झाले, ह्याने त्याला असिस्टंट केले एल व्ही आंबेसिंगेला,
हां.
हं.
हां.
तिथे गेले. मग ते एक बाई कोर्टात गेली, हे सेवानिवृत्त झाल्यावर ती एक बाई कोर्टात गेली, तिथं ते बाई दिली दुसरी देशमुख बाई दिली ते.
हां.
हो.
मग ते कोर्टात जजमेंट काय झालं पुढे, बाईच ठेवा हेडमास्टर हेडमिस्ट्रेस म्हणून,
देशमुख. हं, हं, हं. हां, हां.
कन्याशाळेला महिला आहे.
हो.
महिलाची शाळा आहे तिथे महिलाच असावी
महिलाच पाहिजे.
महिलाच मुख्याध्यापक असावी.
म्हणून जजमेंट झालं.
हां.
हं.
मग तिथं जे ह्याने गेल्यावर त्यांनी आपल्याच ब्राह्मणाच्या बाईला तिथे दिले हेडमास्टर म्हणून.
हां, हां. बरोबर.
ती रिटायर झाली की आता आंबेशिंगला द्यायचं होतं की आंबेशिंग देता आलं नाही, तिथं बाईच दिली पुढे <laughs> बाई द्यावं लागलं.
हां. बरोबर आहे. हां. हां, हां. असं, असं. हां.
आणि L V Singe L V Ambesinge assistant झाले.
असं.
होळीकर साहेब सेवानिवृत्त झाल्यावरच ते हेडमास्टर झाले पुढे इकडे.
हां, हां.
कोण जोशी का?
नाही, एल व्ही आंबेसिंगे
आंबेशिंगे.
आम्ही सांगेल.
हां.
जोशी खाली कन्याशाळा झाले, रिटायर झाले,
हां, हां.
हं.
कन्याशाळा झाली त्यांनी.
हं.
आणि मग हे नंतर एल व्ही आंबेसिंगे साहेब मुख्याध्यापक झाले.
ओके. हो, हो.
हं.
बरोबर.
आणि पुढचं तर काळ आपलं माहितीच आहे, वाद असं चालला पुढे.
होय, होय.
हां, ते पुढे काय झालं मग?
पुढे काय झालं, हे बाईला द्या म्हणून जजमेंट झालं का नाही,
हां.
हं, हं, हं.
हं.
बाईला द्या म्हणून जजमेंट झालं औरंगाबादचं खंडपीठाचं.
हं.
तर ह्याने काय केले, जाणून बुजून होळीकर साहेबाला कन्याशाळेत बदली केली शहाऐंशीला.
हां.
हां, हां, हां.
एकोणीसशे शहाऐंशीला होळीकर साहेबांची बदली कन्याशाळेत केली.
हां. कन्याशाळा. हां.
कन्याशाळेत केल्यावर साहेब बाहेर होते,
हं.
बरोबर. हां.
एस एस सी बोर्डाच्या कामासाठी पुण्याला होते.
हां. हां.
आणि मग ते रोज येऊन प हे नोटीस लावले, चिटकवले भिंतीला.
हां, हां.
मग मला ते हरिभाऊ सांगायचे, मला मी जाऊन सांगितलं असं झालं, म्हणजे ते फोटो काढ, ते हळूच कागद काढून ठेवू, लावू दे म्हटले काय लावायचे ते.
होय. हं. हां. होय, होय.
मग ते सारे कागद काढून ठेवलो आम्ही.
हां.
मग साहेब पंधरा सोळा दिवसांनी आले हे नोटीस लावल्यावर,
हां. होय, होय. हां.
हं.
बदली झाल्यावर.
हां.
मग आल्यावर साहेब म्हणले तर नोकरी नाही तर नाही काय करायचं सोडून द्यायचे, म्हणत नाही मला काम करायचं.
होय. हां, हां.
ते म्हणले आधीच त्यांचं पहिल्यापासून हे आहे, तेढ होती हैदराबादपासून, त्यांच्या ते जमत नव्हतं.
हां, हां. होय, होय. हां, हां. असं, असं. हां.
सदाविजय आर्यासोबत का?
हां हां मग नको म्हणले हे काय करायचं म्हणून हे
बरं.
हं, हं.
नाराज झाले. मग उदगीरमधले सारे हेडमास्टर प्राचार्य सारे एक झाले.
असं.
विद्यावर्धन बैठक झाली, रात्री दोन वाजेपर्यंत बैठक झाली.
हां, हां.
डोळे साहेब होते त्या बैठकीला.
बरोबर. हां.
डोळे साहेब म्हणले हो का साहेब, साऱ्याचं म्हणणं आहे, तिवारी साहेबाचं म्हणणं आहे की तुम्ही हेडमास्तर म्हणून जॉईन व्हायचं आणि मग राजीनामा द्या.
होय. हं. हं. हां, हां.
आज जर तुम्हाला काढलं तर त्याचं सारं भावते आणि उद्या शिक्षकाला त्रास त्रास होते कर्मचाऱ्याला.
बरोबर. हं, हं.
तसं करू नका, तुम्ही हेडमास्तर म्हणून या, आपण कोर्टात जाऊ आणि जॉईन व्हा आणि मग पुन्हा बघू.
हं. होय. होय.
मग तयार केले कागदपत्र, हो म्हणले जाऊ तुम्हाला म्हणले काय हरकत नाही.
हं.
लोकांना साऱ्याची इच्छा होती की ह्यांची इच्छा होती, पण साऱ्याने ते ढोणे साहेब ते सारेच होते, शिक्षणाधिकारी होते,
होय. हां. बरोबर. होय, होय. हां, हां. होय, होय, होय.
हं, हं.
त्यांनी साऱ्यांनी तयार केलं.
हं.
आणि ते तयार केल्यानंतर आम्ही ते घेऊन औरंगाबादला गेलो आणि तिथे आम्ही वकील आमचा एक विद्यार्थी आहे उमा उमाकांत पाटील म्हणून सुलाळीचा.
हां. असं, असं. हं, हं.
मग तिथे गेल्यावर त्यांनी काय केलं, आपण न करता लोहगावकर म्हणून रिटायर जज होते, त्याला उभं केलं.
हां. हां. हां.
आम्ही रात्री तिथं सहा पा सहा वाजता साडेसहाला पोहोचलो.
होय.
दहा वाजेपर्यंत सारं ते तयार होतं सारं मटेरियल सारं.
हं. होय.
आणि मग तिथं लगेच टाईप करून घेऊन तयार करून त्यांना जाऊन भेटलो पाच दहा मिनिटात.
हं. होय. हां.
त्यांनी म्हटलं तुम्ही दोघं इकडे इकडे थांबा माझ्या, मी करतो म्हणले.
हां. हां.
इकडे वकील थांबले, इकडे आलो. मग तरी मला प्रत्येक गोष्ट विचारायची, म्हणजे हे असं आहे असं आहे, बरं सांगत राहायचं, हे कागद आहे ते कागद आहे, सारे कागद घेऊन फायले सारे.
हं. हं. हां. होय, होय. हां.
बघा तिथे गेल्यानंतर हरिश्चंद्र रेड्डीचा मुलगा त्यांचा वकील होता,
हां. असं, असं. हां, हां.
हं, हं, हं.
नरेश पाटील नावाचे.
हां, हां.
हं.
हां, हां.